नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai तकच्या Headlines Today या आपल्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये. या बुलेटिनमध्ये आपण दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सुरुवात करूयात या 5 घडामोडी नेमक्या कुठल्या आहेत त्या पाहूयात आणि त्यानंतर याबाबतची सविस्तर आपण माहिती घेऊयात. पहिली जी बातमी आहे आज दिवसभरातली ती म्हणजे काँग्रेसला आता पुन्हा एकदा खिंडार पडण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे एक माजी मंत्री, मुंबईतले एक मोठं नाव हे आता अजित पवार गटामध्ये जाण्याची शक्यता आहे. बाबा सिद्दीकी हे काँग्रेसचे जे मंत्री आहेत, मंत्री राहिले होते, त्याचबरोबर 3 टर्म ते बँड्राचे आमदार होते, ते आता अजित पवार गटामध्ये जाण्याची शक्यता आहे. नेमकं कारण काय आहे, बाबा सिद्दीकी नेमके कोण आहेत हे आपण आपल्या पहिल्या बातमीमध्ये पाहणार आहोत. आपली दुसरी बातमी आहे ती आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भातली. मराठा आरक्षणाच्या विरोधात काही जे वकील होते, जे OBC एक महासंघ, OBC एक संघटना होती, त्या संघटनेने उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती आणि या जी अधिसूचना काढली होती त्याच्या विरोधात ही याचिका होती आणि ही अधिसूचना रद्द करावी अशी मागणी त्यांनी केली होती. त्याच्यावर आता हायकोर्टाने एक आदेश दिलेला आहे. हायकोर्टाने म्हटलेलं आहे की या जी याचिका आहे तिची तातडीनं सुनावणी घ्यायची गरज नाही आहे आणि म्हणूनच ती जी सुनावणी आहे ती आता आज तर होणार नाही आणि ती ठरलेल्या वेळेनुसारच होणार आहे. तातडीने सुनावणी घेण्यासाठी हायकोर्टाने यासाठी नकार दिलेला आहे. आपली तिसरी बातमी पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या संदर्भातलीच आहे. मराठा आरक्षणाला टिकणारं आरक्षण देण्यासाठी मागासवर्ग आयोगाच्या मार्फत सर्वे करण्यात येत होता. त्या सर्वेला मुदतवाढ देण्यात आली होती, 2 दिवसांची मुदतवाढ होती आणि आज या सर्वेची जी मुदतवाढ आहे ती संपते आहे. त्यामुळे नेमकं काय घडतंय, या अहवालातनं काय समोर येणार आहे हे आपण आपल्या तिसऱ्या बातमीमध्ये जाणून घेणार आहोत. आपली चौथी बातमी आहे ती म्हणजे भुजबळांच्या संदर्भातली. भुजबळ मंत्रिमंडळात राहून मराठा आरक्षणाच्या विरोधातली भूमिका घेत आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधातली भूमिका घेत आहेत आणि त्यामुळेच आता शिंदे गटातले जे 2 आमदार आहेत ते आक्रमक झालेले आहेत. कालही सुद्धा आपण त्याच्याविषयी बोललो होतो. काल तर खरं तर त्यांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती, पण संजय गायकवाड जे शिंदे गटाचे आमदार आहेत त्यांनी आता भुजबळांची हकालपट्टी करावी अशी मागणीच थेट मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे आणि संजय शिरसाट यांनी सुद्धा तशाच पद्धतीची मागणी केलेली आहे. नेमकं सरकारमध्ये काय घडतंय, या 2 आमदारांच्या मागण्या काय आहेत हे आपण आपल्या चौथ्या बातमीमध्ये समजावून घेणार आहोत. आणि आपली पाचवी आणि शेवटची बातमी, परंतु सर्वात महत्त्वाची, ती म्हणजे महाविकास आघाडीची आज पुन्हा एकदा बैठक पार पडते आहे. दुपारी ट्रायडंट हॉटेलमध्ये ही बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीला कदाचित प्रकाश आंबेडकर हे उपस्थित राहणार आहेत. आता मागच्या बैठकीमध्ये जे नाराजी नाट्य रंगलं होतं त्याच्यानंतर आता प्रकाश आंबेडकर कदाचित या बैठकीला उपस्थित राहत आहेत. या बैठकीमध्ये नेमकं काय होतं आणि प्रकाश आंबेडकर नेमकी काय भूमिका घेतात हे आपण जाणून घेणार आहोत. तर ही आहे आपली पाचवी बातमी. सुरुवात करूयात आपल्या पहिल्या बातमीपासून, ती म्हणजे काँग्रेसचे एक बडे नेते बाबा सिद्दीकी आणि त्यांचा मुलगा जिशान सिद्दीकी हे आता अजित पवार गटामध्ये जाण्याची शक्यता आहे. खरं तर आज सूत्रांकडून ही माहिती मिळालेली आहे, दोघंही आता अजित पवार गटामध्ये जाण्याची शक्यता आहे आणि अजित पवार गटाला सुद्धा या दोघांचा फायदा होणार आहे, कारण बाबा सिद्दीकी हे 3 टर्म हे बँड्राचे आमदार राहिलेले आहेत, ते माजी मंत्री सुद्धा राहिलेले आहेत, अन्न व नागरी पुरवठा खात्याचे ते मंत्री होते आणि अशा वेळी एक मुस्लिम चेहरा मुंबईमध्ये Ajit Pawar गटाला मिळणार आहे. त्यांचं प्रस्थसुद्धा आहे. बांद्रामध्ये त्यांनी 3 टर्म आमदार ते राहिलेले आहेत, तिथे त्यांचं वजनसुद्धा आहे. आणि आपण बघितलं की त्यांच्या पार्टींना सुद्धा अनेक सेलिब्रिटीसुद्धा येत असतात, बॉलिवूडचे सेलिब्रिटी असतील, बिझनेसमन्स असतील किंवा इतर जे राजकारणी असते ते सुद्धा त्यांच्या इफ्तार पार्टीला मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यामुळे बाबा सिद्दीकी एक मोठं नाव होतं काँग्रेसचं, मोठे नेते होते मुंबईमधले आणि तेच आता कदाचित अजित पवार गटामध्ये जाण्याची शक्यता आहे. अर्थात बाबा सिद्दीकी यांच्यावर सुद्धा अनेक संस्थांच्या कारवाया होणार होत्या, त्यांच्यावर काही केसेससुद्धा दाखल होत्या. त्या सगळ्या संदर्भात सुद्धा एक सुनावणी आहे किंवा त्याची जी कारवाई ती सुरू आहे. आणि अशा सगळं असताना आता त्यांनी आता अजित पवार गटामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला असेल. तुम्हाला जर आठवत असेल तर मिलिंद देवरांनी सुद्धा आता शिंदे गटामध्ये ते गेलेले आहेत. काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना प्रवेश देण्यात आला होता. मिलिंद देवरा हे सुद्धा मुंबई काँग्रेसमधलं एक मोठं नाव होतं. त्यांच्या वडिलांपासून हे नाव चालत होतं. त्यांचे वडीलसुद्धा दक्षिण मुंबईचे खासदार राहिले होते आणि त्यानंतर मिलिंद देवरा हे सुद्धा दक्षिण मुंबईचे खासदार राहिले होते. अगद्या तरुण वयामध्ये ते खासदार झाले होते. एक मोठं प्रस्थसुद्धा त्यांचं दक्षिण मुंबईमध्ये होतं. एक सुसंस्कृत चेहरा म्हणून सुद्धा त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. ते आता त्यांनी जेव्हा त्यांना असं लक्षात आलं की ही दक्षिण मुंबईची जागा आहे ती काही मविआमध्ये आपल्याला मिळणार नाही आहे, ती कदाचित शिवसेनेकडे जाईल, ठाकरे गटाकडे जाईल आणि त्यानंतर त्यांनी शिंदे गटामध्ये जाण्याचा निर्णय घेतला होता. कदाचित त्यांना राज्यसभेवर सुद्धा पाठवलं जाऊ शकतं. आणि त्यांच्या पाठोपाठ आता आपण बघतोय की काँग्रेसचे आणखी एक मुंबईतले महत्त्वाचे नेते ते म्हणजे बाबा सिद्दीकी हे सुद्धा अजित पवार गटामध्ये जाण्याची शक्यता आहे. आपण बघितलं तर याआधी सुद्धा शिवसेनेमध्ये फूट पडली होती. शिवसेनेचे अनेक आमदार हे शिंदे गटामध्ये गेले होते आणि त्यानंतर त्यांनी भाजपसोबत सरकार स्थापन केलं. राष्ट्रवादीमध्ये फूट पडून राष्ट्रवादीचा एक गट आता सरकारमध्ये सामील झालेला आहे. आणि त्याच पद्धतीनं म्हटलं गेलं होतं की काँग्रेस काही फुटत नाही आहे, काँग्रेसचे नेते काही जाणार नाही असं सातत्याने दावे काँग्रेसच्या नेत्यांकडनं करण्यात येत होते. परंतु आता निवडणुकांच्या तोंडावर सुद्धा काँग्रेसमध्ये अनेक भूकंप होत आहेत. गिरीश महाजन अनेकदा म्हणायचं की निवडणुका जसं जसं जवळ येतील तसे तसे अनेक भूकंप होतील आणि त्याचाच एक भाग आपल्याला म्हणावा लागेल की आता एक काँग्रेसचे एक बडे नेते, मोठे नेते हे आता आपण बघतोय की अजित पवार गटामध्ये जाणार आहेत. आपण पुढे जाण्याआधी नेमके baba siddique कोण आहे, त्यांची कारकीर्द कशी राहिलेली आहे, झिशान सिद्दीकी कोण आहेत हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊयात. तर बाबा सिद्दीकी मी जसा उल्लेख केला आहे, काँग्रेसचे एक नेते आहेत, मोठे नेते आहेत. बांद्रामधनं ते 3 वेळा आमदार देखील राहिलेले आहेत. ते माजी मंत्रीसुद्धा राहिलेले आहेत. अन्न व नागरी पुरवठा खात्याचे ते मंत्री होते, त्यांनी त्याचा कारभारसुद्धा पाहिलेला आहे. विद्यार्थी नेता म्हणून त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला होता. त्या विद्यार्थी नेता म्हणून त्यांनी राजकारण करायला सुरुवात केली होती. सुरुवातीला मुंबई महानगरपालिकेमध्ये ते नगरसेवक म्हणून निवडून आले होते. सुरुवात त्यांची नगरसेवक म्हणून झाली होती मुंबई महानगरपालिकेमध्ये. 1999, 2004, 2009 या तीनही विधानसभा निवडणुकांमध्ये ते बांद्रामधनं आमदार म्हणून निवडून आले होते. सलग 3 वेळा त्यांनी विजय हा मिळवला होता. त्यानंतर आपण बघतो की 2014मध्ये म्हणजे 2009ची निवडणूक त्यांनी जिंकली आणि 2014मध्ये भाजपच्या आशिष शेलार यांनी त्यांचा पराभव केला होता. आता 2014 नंतर आशिष शेलार हेच बांद्राचे आमदार आहेत. त्यामुळे हे होते बाबा सिद्दीकी आणि आता यांनी खरं तर अजित पवार गटामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. बडं नाव, मोठं नाव काँग्रेसमधलं ते आता आपण बघतो की अजित पवार गटामध्ये जातोय. हे अजित पवार गटाला याचा कसा फायदा होणार आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण आपण बघितलं तर अजित पवार गटामध्ये एक फूट पडल्यानंतर म्हणजे राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यामध्ये दोन गट पडले होते. नवाब मलिक हे खरं तर त्यांना जामीन मिळाला होता आणि नवाब मलिक कोणासोबत जाणार या सगळ्या चर्चा रंगल्या होत्या. मध्यंतरी जे अधिवेशन झालं त्याच्यामध्ये नवाब मलिक हे अजित पवार गटाचे जे प्रवक्ते आहेत, जे प्रतोद आहेत त्यांना भेटायला गेले होते. त्याचबरोबर ते सत्ताधाऱ्यांच्या बेंचवर सुद्धा बसले होते आणि त्याच्यावरनं मोठा गजब झाला होता. भाजपने सुद्धा म्हटलं होतं की आम्ही ज्यांचे दहशतवाद्यांचे संबंध आहेत, त्यांच्यावर आरोप आहेत, त्यांना पक्षात घेणं काही योग्य होणार नाही असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी पत्र लिहून अजित पवारांना म्हटलं होतं. ते पत्रसुद्धा व्हायरल झालं होतं आणि त्यानंतरची कॉन्ट्रोवर्सीसुद्धा तुम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहे. त्यामुळे एक बडं नाव होतं, मुस्लिम चेहरा होता नवाब मलिक, तो खरं तर अजित पवार गटामध्ये येणार होता, परंतु जी कॉन्ट्रोवर्सी झाली किंवा भाजपने जी नाराजी व्यक्त केली त्यानंतर अजित पवार गटसुद्धा नवाब मलिकांपासून थोडासा अंतर राहून होता. नवाब मलिकांना ते पक्षात घेणार की नाही किंवा आपल्यासोबत ठेवणार की नाही याच्याबाबत साशंकता होती आणि त्यामुळेच जेव्हा निवडणुका समोर येतात यावेळी एक मुस्लिम चेहरा असणं महत्त्वाचा होता आणि मग मुस्लिम चेहरा कुठला असेल तर आता बाबा सिद्दीकींच्या मार्फत एक मोठा मुस्लिम चेहरासुद्धा अजित पवार गटामध्ये येतोय आणि त्यामुळे कदाचित येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असेल किंवा आमदारकीच्या निवडणुका असतील, लोकसभा असेल, याच्यामध्ये सुद्धा अजित पवार गटाला बाबा सिद्दीकी यांचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे आता ते कधी प्रवेश करतायत, काय होतंय हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याच्याबरोबर झिशान सिद्दीकी हे जे आमदार राहिले होते, जे नगरसेवक राहिले होते ते सुद्धा प्रवेश करणार आहेत अजित पवार गटामध्ये. त्यामुळे नेमका यांचा प्रवेश कधी होतोय, नेमकी काय भूमिका मांडतात प्रवेश केल्यानंतर हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि या सगळ्या घडामोडीकडे आपलं सुद्धा लक्ष असणार आहे. आपण आता वळूयात आपल्या दुसऱ्या बातमीकडे, ती आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भातली. मराठा आरक्षणाच्या विरोधात एक याचिका उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली होती 2 दिवसापूर्वी. आपण खरं तर तुम्ही पाहिलं असेल, आपण त्यांचा इंटरव्ह्यू सुद्धा केला होता. मंगेश ससाने म्हणून एक ॲडव्होकेट होते, त्यांनी ही याचिका दाखल केलेली आहे आणि त्यांची मागणी होती की ज्या पद्धतीनं हा जी अधिसूचना काढण्यात आलेली आहे सगळे सोयऱ्यांच्या बाबतची, त्याच्या माध्यमातून बॅकडोर एंट्री मराठा समाजाला ही OBCमध्ये दिली जाते आहे. ज्यांचे दाखले मिळतात त्यांना मराठा आरक्षण देण्याबद्दल काही आक्षेप नाही, परंतु ज्या त्यांच्या सगळे सोयऱ्यांना असेल, त्यांच्या नातेवाईकांना देणारे जे दाखले आहेत त्याच्याबाबत त्यांनी आक्षेप घेतला होता आणि त्यासाठीच ते मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेले होते. त्यांनी याचिका दाखल केली होती आणि मुंबई उच्च न्यायालयाकडे त्यांनी ह्याची तातडीनं सुनावणी घ्यावी अशी सुद्धा मागणी केली होती. आता ही मागणी मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की या प्रकरणाची तातडीनं सुनावणी घेण्याची गरज काही सध्या वाटत नाही आहे. त्याचबरोबर नोव्हेंबरपासनं जे कुणबी सर्टिफिकेट्स आहेत ते वाटायला सुरुवात केलेली आहे आणि नोव्हेंबरपासनं तुम्ही खरं तर आत्तापर्यंत थांबलेला आहात, आता जानेवारी आहात, तुम्ही 2 महिने वाट पाहिलेली आहे, त्यामुळे आणखी काही दिवस थांबायला काही हरकत नाही आहे, त्यांनी काही मोठं गोष्ट घडणार नाही आहे, त्यामुळे तातडीने या सगळ्या प्रकरणाची सुनावणी होऊ शकत नाही असं उच्च न्यायालयाने सांगितलं आणि तातडीची सुनावणी घेण्यासाठी नकार दिलेला आहे. अर्थात यांनी केस तर दाखल केलेली आहे, त्यांनी ॲप्लिकेशन्स तर दिलेले आहे, त्यामुळे आता ही रेग्युलर सुनावणीला कधी येते ते पण पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याचिका रेग्युलर सुनावणीला आल्यानंतर त्याच्यामध्ये काय दावे केले जातात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे एक मोठी घडामोड आपण म्हणू शकतो की ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाला उच्च न्यायालयामध्ये चॅलेंज करण्यात आलं होतं, त्याच्यावर आक्षेप घेण्यात आले होते, सरकारच्या अधिसूचनेवर आक्षेप घेण्यात आले होते, त्यावरच्या तातडीची सुनावणी घेण्यास मात्र उच्च न्यायालयाने नकार दिलेला आहे आणि एक मोठी घडामोड आपल्याला म्हणता येईल की या सगळ्या बाबतची. त्यामुळे एक प्रकारे OBC जी संघटना होती ज्यांनी ही याचिका दाखल केली होती त्यांना आपण काहीसा धक्का बसल्याचं सुद्धा म्हणू शकतो. अर्थात जरी तातडीची सुनावणी घेण्यासाठी नकार दिला असला तरी रेग्युलर सुनावणी जेव्हा होईल त्यावेळेस काय दाखले समोर आणले जातात, न्यायालय याच्यावर काय म्हणतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील सुद्धा काल माध्यमांशी बोलताना म्हटले की जर भुजबळ आणि त्यांचे काही लोक जर आमच्या आरक्षणाच्या विरोधात किंवा ह्या अधिसूचनेच्या विरोधात कोर्टात जाणार असतील तर आम्ही सुद्धा मग मंडल आयोगाच्या विरोधात कोर्टात जाऊ, OBC आरक्षणाच्या विरोधात कोर्टात जाऊ, नाईलाजाने आम्हाला कोर्टात जावं लागेल आणि त्यालासुद्धा आम्ही चॅलेंज करू, त्यामुळे आमच्या आरक्षणाला त्यांनी चॅलेंज करू नये असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी काल म्हटलं होतं. त्यामुळे आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे की ही सुनावणी रेग्युलर सुनावणीसाठी कधी येते ही याचिका आणि याच्यावर काय दावे प्रतिदावे केले जातात. त्यामुळे या सगळ्या घडामोडींकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे आणि याच्यामध्ये काय घडतंय हे सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहणार आहोत. <clears throat> आपली तिसरी बातमीसुद्धा मराठा आरक्षणाच्या संदर्भातली आहे आणि ती म्हणजे मागासवर्ग आयोग खरं तर सर्वेक्षण करत होतो, घरोघरी जाऊन सर्वेक्षण केलं जात होतं, त्या सर्वेक्षण आता संपणार आहे. आज शेवटचा दिवस आहे. 1-2 दिवसांची मुदतवाढ खरं तर मागासवर्ग आयोगाला दिली होती, ती मुदतवाढ आज संपते आहे. आज रात्री 12 नंतर हे सर्वेक्षण संपणार आहे. आता मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणाचा नेमका काय फायदा होणार आहे हे सुद्धा आपलं जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे. आता प्रश्न पडले असतील की एकीकडे कुणबी सर्टिफिकेट्स दिले जातात किंवा सगळे सोयऱ्यांना सर्टिफिकेट्स दिली जाणार आहे, तर दुसरीकडे मग हे सर्वेक्षण कशासाठी केले जाते? तर कुणबी सर्टिफिकेट ज्यांचे सापडत आहे त्यांना खरं तर कुणबी सर्टिफिकेट्स दिले जातील, त्यांचे दाखले दिले जातील, ज्यांचे सगळे सोयरे आहेत त्यांच्या प्रतिज्ञापत्रानंतर त्यांना सुद्धा दाखले दिले जातील. परंतु ज्यांचे कुणबी दाखले सापडणार नाहीत किंवा त्यांच्या सगळे सोयऱ्यांना ते दाखले मिळणार नाही अशा लोकांसाठी, अशा मराठा समाजासाठी एक टिकणारं आरक्षण दिलं जाईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं. आणि ते आरक्षण देण्यासाठी मराठा समाजाला मागास सिद्ध करणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं आणि म्हणूनच मागासवर्ग आयोगाला सांगण्यात आलं होतं की सर्वेक्षण करायला हवं याच्याबाबतचं आणि त्यासाठीच घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्यास सांगितण्यात आलं होतं. पुण्यातली गोखले इन्स्टिट्यूट या संस्थेने यासाठीची प्रश्नावली निर्माण केली होती. ही संस्थासुद्धा या संदर्भात काम करत होती. या संस्थेने तयार केलेले प्रश्न आपण बघतोय की महानगरपालिकेचे कर्मचारी असतील किंवा इतर कर्मचारी असतील ते घरोघरी जाऊन या सगळ्या बाबतचं सर्वेक्षण करत होते, त्याचा डेटा तयार करत होते आणि तो डेटा <clears throat> आता सरकारला सबमिट केला जाणार आहे. घरोघरी जाऊन हा डेटा कलेक्ट केल्यानंतर आता अहवाल तयार करण्यात येईल आणि तो अहवाल सरकारला सादर केल्यानंतर कदाचित सरकार विशेष अधिवेशन घेऊन याबाबतचा कायदासुद्धा करू शकतं. त्यामुळे आता या डेटामधनं काय निघतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं असेल तर ते सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या हा समाज मागास आहे हे सिद्ध करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच मागासवर्ग आयोगाची जी भूमिका आहे किंवा मागासवर्ग आयोगाचं जो सर्वेक्षण आहे ते अत्यंत महत्त्वाचं असतं आणि त्यासाठीच ह्या आयोगाची स्थापना करण्यात आली होती किंवा या आयोगाला हे काम सोपवण्यात आलं होतं. आता मागासवर्ग आयोगाच्या बाबतीत सुद्धा अनेक कॉन्ट्रोवर्सी झालेली आपल्याला पाहायला मिळाली होती. मागासवर्ग आयोगाचे जे आधीचे सदस्य होते, अध्यक्ष होते, या सगळ्यांनी राजीनामा दिला होता आणि त्यांचं म्हणणं होतं की सरकार बायस्ड पद्धतीनं काम करत आहे, मराठा समाजाला आरक्षण द्यायचंच याच पद्धतीनं आम्हाला काही निर्देश दिले जात आहेत आणि त्या सगळ्याला कंटाळून किंवा त्या सगळ्यामुळे त्यांनी राजीनामा दिला होता. त्यांचं जे आधीचं जे सदस्य होते त्या सगळ्यांनी राजीनामा दिला होता. छगन भुजबळांनी सातत्याने आरोप केले होते जे शुक्रे जे मागासवर्ग आयोगाचे नवीन अध्यक्ष आहेत ते बायस्ड पद्धतीनं काम करत आहेत, ते मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन सोडवण्यास सुद्धा गेले होते. त्यामुळे त्यांच्याकडनं न्यायाची अपेक्षा आपल्याला करता येणार नाही. मागासवर्ग आयोगाने तटस्थ राहून भूमिका घेणं अपेक्षित आहे, त्यांनी तटस्थ सर्वेक्षण करायला पाहिजे असं सुद्धा छगन भुजबळ म्हणाले होते आणि त्यांनी या सगळ्या आयोगावर सुद्धा आक्षेप घेतला होता. या सगळ्या कॉन्ट्रोवर्सीनंतर आता मागासवर्ग आयोगाने त्यांचं काम पूर्ण केलेलं आहे. त्यांनी अहवाल आता ते तयार करतील, सर्वेक्षण तर पूर्ण झालेलं आहे. आता या अहवालामधनं नेमक्या काय गोष्टी समोर येतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण हा अहवालात अनेक महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत, अनेक गोष्टी याच्यामध्ये दडलेल्या असणार आहे आणि या अहवालानंतरच खरंच मराठा समाज हा मागास आहे की नाही हे सुद्धा समोर येणार आहे. ते जर समोर आलं तर त्याच्याबाबतचा कायदा होऊ शकतो आणि त्यानंतरच कदाचित मराठा समाजाला जे टिकणारं आरक्षण जसं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतायत त्या पद्धतीचं आरक्षण दिलं जाऊ शकतं. त्यामुळे आज तर मुदत संपते आहे, आता याचा अहवाल नेमका कधी येतो, त्याच्या अहवालामध्ये नेमकं काय असतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि या सगळ्याकडे सुद्धा आपलं आज लक्ष असणार आहे. आपण आपल्या तिसऱ्या बातमीकडे आता वळूया. ती बातमी आहे छगन भुजबळ यांच्या संदर्भातलीच. आपण बघितलं तर सरकारमध्ये नेमकं मराठा आणि ओबीसी जे नेते आहेत त्यांच्या वक्तव्यांना वाद निर्माण झाला होता. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडवलं होतं, त्यांना आश्वासन दिलं होतं, एक अधिसूचना काढली होती आणि ज्याच्यामध्ये सगळे सोयरे यांना सुद्धा कुणबी सर्टिफिकेट्स दिली जातील असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं आणि त्याच्याबाबतची अधिसूचना सुद्धा काढली होती. दुसरीकडे छगन भुजबळ हे सातत्याने या सगळ्याला विरोध करतायत, बॅकडोर एंट्री केली जाते मराठा समाजाची ओबीसी आरक्षणामध्ये असा सुद्धा त्यांचा आरोप आहे आणि त्यासाठीच त्यांनी अनेक प्रेस कॉन्फरन्सेस घेतले, आता आंदोलन सुद्धा करणार आहे. तिकडे विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा आता आंदोलनाची हाक दिलेली आहे. हे सगळं सुरू असताना आता सातत्याने आरोप केला जातोय की छगन भुजबळ हे मंत्रिमंडळात आहेत, ते एक महत्त्वाचे मंत्री आहेत आणि शासनाने घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात ते जर भूमिका मांडत असतील तर ती काही योग्य नाही आणि म्हणूनच त्यांनी राजीनामा द्यायला हवा आणि राजीनामा देऊन त्यांनी त्यांची जी काही भूमिका असेल ती मांडायला हवी. आणि म्हणूनच आता शिंदे गटातले दोन आमदार आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेच भुजबळांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे.
संजय गायकवाड आणि संजय शिरसाट हे जे दोन आमदार आहेत त्यांनी आता आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भुजबळ यांचा राजीनामा घ्या अशी सुद्धा मागणी केलेली आहे. आता हे दोघं काय म्हणतायत ते नेमकं ऐकूयात. संजय गायकवाड यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे, खरं तर तिखट प्रतिक्रिया दिलेली आहे, ते काय म्हणतायत आधी ऐकूयात.
महाराष्ट्रातील बहुसंख्य असलेल्या मराठा समाजाला ओबीसीच्या मध्ये प्रमाणपत्र देण्याची भूमिका सगळ्या सोयऱ्यासहित महाराष्ट्राच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली. पण मराठा आरक्षणाचा विषयाच्या मागणीपासूनच छगन भुजबळ यांनी तिरस्काराची एक विषारी फुंकार या राज्यामध्ये फुंकली आणि प्रत्येक वेळेला मराठा समाजाच्या बाबतीमध्ये अतिशय वाईट भूमिका घेऊन हा समाजाला, ह्या मराठा समाजाला ओबीसीचे प्रमाणपत्र कसे मिळेल अशाच प्रकारे त्यांनी भूमिका घेतलेली आहे. आज राज्यामध्ये 54 लाख नोंदी जस्टिस शिंदे यांच्या प्रयत्नामुळे मिळाल्या. एकनाथ शिंदे यांनी तसे आदेश त्या ठिकाणी दिले. 39 लाख लोकांना सर्टिफिकेट इश्यू झाले, परंतु त्यांना प्रमाणपत्र देऊ नये याच्याकरता भुजबळांनी आव्हान केलं की तुम्ही समाजा ओबीसी लोकांना की आपण आव्हान करा आणि जास्तीत जास्त हरकत याच्यामध्ये घ्या, जेणेकरून मराठ्यांना हे प्रमाणपत्र मिळायला नको. परंतु त्या भुजबळांना मला सांगायचं की ज्या 57 लाख नोंदी ओबीसीच्या सापडलेल्या आहेत त्या ओबीसीच्या रिझर्वेशनमधून कोणाचा बापही त्या मराठ्यांच्या पोरांना आता रिझर्वेशनपासून रोखू शकत नाही, तो त्यांचा हक्क आहे. 70 वर्षापासून ते या विषयाकरता वंचित राहिले आणि म्हणून भुजबळ सरकारमध्ये राहून माझ्या मुख्यमंत्र्यांना विरोध करून जर मराठा समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की याच्या कमरामध्ये लात घालून याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा. एका राज्याची मंत्र्याची भूमिका कुठल्या एका धर्माच्या विरोधात, समाजाच्या विरोधात असू शकत नाही, तो त्या मंत्रिपदावर राहायच्या लायकीच नाही. म्हणून ताबडतोबीने या भुजबळला घरचा रस्ता दाखवा. त्याच्यामध्ये जर जातीवर शिला असेल तर तो मंत्रिमंडळात राहायच्या लायकीचा नाही आहे, हे माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे.
तर आपण संजय गायकवाड यांची प्रतिक्रिया पाहिलेली आहे, तिखट प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांनी असं मागणी केलेली आहे की छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातनं काढून टाकण्यात यावं. दुसरीकडे संजय शिरसाट जे खरं तर शिवसेनेचे प्रवक्ते आहेत आणि आमदारसुद्धा आहेत, त्यांनीसुद्धा अशीच मागणी केलेली आहे. छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळात राहून किंवा सरकारमध्ये राहून सरकारच्या विरोधातली भूमिका घेणं योग्य नाही आहे असं सुद्धा संजय शिरसाट म्हणालेले आहेत. संजय शिरसाट नेमकं काय म्हणाले आहेत, त्यांची नेमकी भुजबळांच्या विरोधात काय भूमिका आहे ती आपण ऐकूयात.
छगन भुजबळांनी सरकारमध्ये राहून मंत्रिमंडळाच्या घेतलेल्या निर्णयाशी त्यांची सहमती असली पाहिजे. नसेल तर त्यांनी कॅबिनेटमध्ये त्याबद्दल बोललं पाहिजे, मुख्यमंत्र्याला भेटलं पाहिजे, उपमुख्यमंत्र्याला भेटलं पाहिजे आणि एक त्यामध्ये आपली भूमिका मांडली पाहिजे. परंतु त्यांच्याकडे भूमिका न मांडता जर बाहेर भूमिका मांडत असेल तर ती योग्य नाही. तर त्यामुळं लोकांमध्ये गैरसमज निर्माण होतात. लोकांना वाटतं की सरकारच्या दोन दुपट्टी भूमिका आहेत की काय, म्हणून असा संभ्रम निर्माण करण्यापेक्षा मग भुजबळाला जर वाटत असेल की आपल्याला आपण बाहेरच बोलायचं तर मग त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, हे मात्र निश्चित आहे.
संजय शिरसाटांची सुद्धा प्रतिक्रिया पाहिलेली आहे. दोन महत्त्वाचे नेते, दोन आमदार हे आता भुजबळांच्या विरोधातली भूमिका घेत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याच्यावर काय भूमिका घेणार आहे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आज खरं तर कॅबिनेट बैठक सुद्धा होणार आहे. ही कॅबिनेट बैठक वादळी होण्याची शक्यता आहे, कारण या बैठकीला छगन भुजबळ सुद्धा असतील, इतर सगळे मंत्रिमंडळ सुद्धा असेल. या बैठकीमध्ये कदाचित छगन भुजबळांच्या भूमिकेविषयी सुद्धा चर्चा होऊ शकते. यामध्ये छगन भुजबळांना काही निर्देश दिले जात आहेत का, अजित पवार नेमकी काय भूमिका मांडतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आजच्या कॅबिनेट बैठकीकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे आणि या बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ही खरं तर कॅबिनेट बैठक 2 दिवसापूर्वी होणार होती, परंतु शिंदे गटाच्या आमदारांचं निधन झाल्यामुळे, अनिल बाबर या आमदारांचं निधन झाल्यामुळे ही बैठक पुढे ढकलण्यात आली होती आणि ती बैठक आज होतीये. आज या बैठकीमध्ये कदाचित छगन भुजबळांची जी भूमिका असेल, त्यांचं जे म्हणणं आहे त्याच्याबाबत चर्चा होऊ शकते आणि कदाचित छगन भुजबळ यांना समज देखील दिला जाऊ शकतो. आता या सगळ्यावर अजित पवार काय भूमिका घेतात, कारण अजित पवारांनी नेहमीच सावध भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे आजच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये ते काय भूमिका घेतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि या सगळ्या घडामोडीकडे आपलं सुद्धा लक्ष असणार आहे. आता आपण वळूयात आपल्या पुढच्या बातमीकडे. पाचवी आणि शेवटची परंतु तितकीच महत्त्वाची बातमी ती म्हणजे मविआची आज एक बैठक पार पडते आहे. पुन्हा एकदा दक्षिण मुंबईतल्या ट्रायडंट हॉटेलमध्ये ही बैठक पार पडते आहे आणि या बैठकीला मविआचे जे सगळे महत्त्वाचे महाराष्ट्रातले नेते आहेत ते उपस्थित राहणार आहेत. मागच्या बैठकीमध्ये खरं तर आपण बघितलं की वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी असलेले पुंडकर हे उपस्थित झाले होते आणि त्यांनी एक नाराजीसुद्धा व्यक्त केली होती. त्यांचं म्हणणं होतं की त्यांचं म्हणणं ऐकल्यानंतर त्यांना एक तासभर बाहेर बसून ठेवण्यात आलं होतं, त्यांना मुख्य चर्चेमध्ये घेण्यात आलं नव्हतं. खरं तर या सगळ्या त्यांच्या आक्षेपाला संजय राऊत यांनी खरं तर उत्तर दिलं होतं आणि त्यांना म्हटलं होतं की असं काही झालं नाही, ते आमच्यासोबतच होते आणि आम्ही एकत्रच चर्चा केलेली आहे. या सगळ्या चर्चेनंतर नेमकं मविआमध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश होणार का असा प्रश्न निर्माण झाला होता. मागच्या बैठकीनंतर मविआने एक पत्र काढून हे जाहीर करून टाकलं होतं की वंचित बहुजन आघाडी ह्या मविआचा भाग आहे. तर दुसरीकडे प्रकाश आंबेडकर हे जेव्हा प्रतिक्रिया देत होते त्यावेळेस त्यांनी असं स्पष्ट केलं होतं की मविआमध्ये VBA सहभागी झाले असं काही समजू नये, अजूनही आम्हाला काही गोष्टींची क्लॅरिटी अपेक्षित आहे. त्यांचं म्हणणं होतं की महाराष्ट्रातल्या नेत्यांना याच्याबाबतचे अधिकार नाही आहेत निर्णय घेण्याचे, आम्हाला काँग्रेसच्या नेत्यांकडनं म्हणजे केंद्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांकडनं पत्र येणं अपेक्षित आहे आणि ते आल्यानंतरच आम्ही याच्याबाबतची पुढची भूमिका घेऊयात. परंतु मागच्या बैठक झाल्यानंतर संजय राऊत यांनी जाहीर केलं होतं की पुढच्या बैठकीला प्रकाश आंबेडकर हे सुद्धा उपस्थित राहतील. त्यानंतर प्रकाश आंबेडकरांना सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता की तुम्ही या बैठकीला जाणार का, त्यावेळेस त्यांनी सुद्धा म्हटलं होतं की आमची जी लढाई आहे ती मोदी आणि त्यांच्या हुकुमशाहींच्या विरोधातली आहे, त्यामुळे त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही एकत्र येणार आहोत आणि त्यासाठीच आम्ही या बैठकीला जाणार आहोत. त्यामुळे जशी माहिती मिळते आहे 11:30 वाजता ही बैठक होणार आहे आणि या बैठकीला कदाचित प्रकाश आंबेडकर हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. प्रकाश आंबेडकरांनी या बैठकीला उपस्थित राहणार असल्याचं कन्फर्म केलेलं आहे. आपले ऋत्विक भालेकर हे आपले प्रतिनिधी, त्यांनी सुद्धा याच्याबाबतची माहिती काही वेळापूर्वीच दिलेली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की प्रकाश आंबेडकर हे आता या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. खरं तर आपण बघितलं तर पहिल्यांदाच मविआच्या बैठकीला प्रकाश आंबेडकर किंवा वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहणार आहेत. आता या बैठकीमध्ये नेमकं काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण आजची बैठक ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. कारण कदाचित या बैठकीनंतरच प्रकाश आंबेडकर मविआमध्ये व्हीबीएचा सहभाग झाला आहे की नाही याच्याबाबतची घोषणा करू शकतील आणि दुसरीकडे मविआचे नेतेसुद्धा याच्याबाबत अनेक स्पष्टीकरण देऊ शकतील. आपण जर मागे बघितलं तर ज्या चर्चा सुरू होत्या किंवा मागच्या बैठकीमधनं जे सीट शेअरिंगबद्दलचं काही गोष्टी समोर आल्या त्या सूत्रांच्या माहितीने ज्या समोर आल्या त्या त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला अकोल्याची जागा सोडली जाईल, एकमेव जागा सोडली जाईल असं म्हटलं जात होतं. त्यामुळे प्रकाश आंबेडकर केवळ एका जागेवर समाधानी राहतील का, ते आणखी काही जागा मागतील हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आज जरी या बैठकीला ते उपस्थित राहत असले तरी ते काही नाराजी व्यक्त करतात का, त्यांची काय भूमिका मांडतात, कारण काल सुद्धा त्यांनी पत्रकारांशी बोलताना असं स्पष्ट केलं होतं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, ओबीसी आरक्षणाचा मुद्दा असेल, इतर शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव असेल, हे सुद्धा मुद्दे आमच्यासाठी तितकेच महत्त्वाचे आहे आणि या मुद्द्यांवर सुद्धा कॉमन मिनिमम प्रोग्राम हा तयार करायला हवा. या सगळ्या मुद्द्यांवर मविआची काय भूमिका आहे ही सुद्धा स्पष्ट व्हायला हवी आणि या सगळ्या गोष्टी स्पष्ट झाल्यानंच आम्ही आमचा निर्णय घेणार आहोत. त्यामुळे आज खरं तर प्रकाश आंबेडकर या बैठकीला उपस्थित राहत आहेत, ते जात आहेत, सकाळी 11 वाजता ते ट्रायडंट हॉटेलमध्ये जातील, परंतु गेल्यानंतर ते नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आज सुद्धा मागच्या बैठकीसारखं काही नाराजी नाट्य रंगतंय का हे सुद्धा पाहावं लागणार आहे आणि सीट शेअरिंग हा सर्वात कळीचा मुद्दा असणार आहे, कारण मागच्या निवडणुकांमध्ये आपण बघितलं तर काँग्रेससोबत मविआ युती करणार होती, परंतु सीट शेअरिंगवरून गोष्टी अडल्या आणि त्यामुळे ऐनवेळी ही काही युती होऊ शकली नाही. यावेळी सुद्धा ही युती होती की नाही हे पाहावं लागणार आहे. काँग्रेसचा सातत्याने आरोप होता की प्रकाश आंबेडकर हे चर्चेला येतात, परंतु त्यांची जागांची ते आवाजावी मागणी करतात आणि त्या जागा देणं काही शक्य नसतं आणि म्हणूनच ही सगळी जी युतीची बोलणी आहे किंवा महाविकास आघाडीची बोलणी आहे, आघाडीची बोलणी आहे, ही कुठेतरी फिसकटत असते. आज या बैठकीमध्ये जागा वाटपांवर काही निर्णय होता का, प्रकाश आंबेडकर किती जागांवर दावा करतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार त्यांना एक जागा दिली जाऊ शकते, परंतु प्रकाश आंबेडकर कदाचित एका जागेवर समाधानी होणार नाही, ते त्यांचा किती आकडा सांगतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण मागच्या एका ह्या सगळ्या चर्चा सुरू होत्या त्यावेळेस त्यांनी 12-12चा फॉर्म्युला दिला होता, हाच फॉर्म्युला ते कायम ठेवतायत की काही तडजोड करतायत हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे मविआच्या बैठकीवर सुद्धा आपली लक्ष असणार आहे. या बैठकीमध्ये नेमकं काय होतंय याच्याबाबतचे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तर या होत्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या घडामोडी. याचसोबत अनेक गोष्टी सुद्धा घडतायत, या सगळ्याबाबतचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. त्यामुळे तुम्ही मुंबई तकचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला याबाबतचे सगळे अपडेटसुद्धा मिळतील. Mumbai Tak.in या आमच्या वेबसाईटवर या संदर्भातल्या सगळ्या बातम्यासुद्धा तुम्ही वाचू शकता. हे लाईव्ह बघितलं त्याच्याबद्दल धन्यवाद.